गोष्ट ठरवलेली आहे की आता जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात काही मिळत नाही तर आम्ही फक्त या आश्वासनाला बळी पडणार नाही. कारण आतापर्यंत तेच होत आलेलं आहे की नुसतं आम्हाला आश्वासनं मिळालेली आहे. पण एकीकडे हा पण विचार येतो की माझ्या ज्या महिला भगिनी आहे, माझे बांधव आहे, या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांचं काय?
ते तुम्हाला घालू तुमचा खाली आता.
कारण एक एक दिवस जात आहे आज आंदोलनाचा आणि यांचा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. पाच दिवस झाले त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण पण नाही आहे. या ठिकाणी आम्ही तरी एका वेळचं भात आमटी खात आहे, पण त्यांच्याकडे बघून त्यांची परिस्थिती पण असं वाटत आहे की नको हे सगळं, कारण त्यांच्या जीवाला कमी जास्त जर झालं तर याचं जबाबदार कोण?
स्वेट सॉक्स घालून घ्या पायात. पायात सॉक्स.
हे एक प्रश्न मनामध्ये येते. पण ते ते म्हणत आहे की आम्हाला काही होणार नाही. बघा अशा परिस्थितीमध्ये पण त्यांचा ठाम एक आत्मविश्वास आहे की सर आम्हाला काही होणार नाही, तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करा, आमची साथ द्या, तुम्ही इथून जाऊ नका, असं त्यांना बघा अशा परिस्थितीमध्ये पण ते म्हणत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सर हे कितपत योग्य आहे मला असं वाटते.
मी यांना आदेशच दिला होता.
म्हणून मला सर ज्या घरी बसलेले आपले जे युवा प्रश्न आहेत ते सर्वांना आवाहन करत आहे की अजून बाबा वेळ गेलेली नाही आहे. नाशिकला या ठिकाणी जर तुम्ही या दोन दिवसामध्ये जर संख्या जास्तीत जास्त प्रमाणे या ठिकाणी वाढवली तर येणाऱ्या मंगळवारी आपल्या कॅबिनेटमध्ये आपला विषय होऊ शकतो सर, असं वाटते.
तर प्राप्त
हं.
नाही, निश्चितच होईल ताई काहीतरी सकारात्मक आणि
परिस्थिती
ते
अ, सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा एकदा ताकदीने हा लढा लढतील.
हा तेच. हा.
कारण की ज्यावेळेला आपण एका दिवसाचं आंदोलन करत होतो, त्यावेळेस मुलं म्हणत होते की
पुढे काय होणार?
हं.
सर बेमुदत करा. आता बेमुदत आहे तर मुलं पुन्हा अब्सेंट आहेत.
घ्या ना.
हं, हं.
म्हणजे मुलांकडे लढणे ल
तर मुलं तर मुलं काय कमेंट करत नाही, मुलं बेमुदत म्हणत आहे, कोणी म्हणत आहे अण्णा हजारेला बोलवा, कोणी म्हणत आहे, म्हणजे इतक्या कमेंट्स करतात, नुसतं घरून कमेंट्स करीत आहे.
मी मला
आमचे दिवस रात्री इथं जे काही सगळे लोक आहे इथं म- या ठिकाणी मदत करीत आहेत, ते घरून फक्त कमेंट्स करत आहे, हे करा ते करा, पण घरून कमेंट्स करण्यात आणि सत्य परिस्थिती जाणून घेण्यात त्यांनी या ठिकाणी डोळ्यांनी येऊन प्रत्यक्ष परिस्थिती बघण्यात जमीन आसमानचा फरक आहे सर. घरून कमेंट्स ते मनात येईल ते काय टाकू शकतात, पण या ठिकाणी परिस्थिती सत्य बघितली नाही सर तर खरंच त्यांना वाटायला पाहिजे, काहीतरी काहीतरी मनाला वाटायला पाहिजे का हे लोक आपल्यासाठी बसले. आता ही अशी परिस्थिती आहे, यांनी जर आता संख्याबळ दाखवल्या तर हंड्रेड पर्सेंट आपला निर्णय लागणार आहे. म्हणजे सरकार इथपर्यंत इथपर्यंत सगळ्या गोष्टीचं यंत्रणा लावून ठेवलेल्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे की फक्त आपली जर या ठिकाणी शंभर टक्के जर उपस्थिती लागली तर एवढा फरक पडणार. तर या ठिकाणी आम्ही ठामपणे फक्त लेखी स्वरूपाची वाट बघत आहे की आश्वासन नको, लेखी स्वरूपात आम्हाला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून जाणार पण नाही. आणि माझे जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी पण ठामपणे प्रतिज्ञा केलेली आहे की ते पण उपोषण मागे घेणार नाही, आमच्या जीवाला काही पण असो, इथपर्यंत त्यांचा हा निश्चय त्यांनी ठामपणे केला आहे.
मला माहिती
नक्की होईल ताई. आपण अ, पुन्हा एकदा मी तुम्हाला उद्या स- साडेबारा साडेबाराच्या नंतर आपण अ, पुन्हा प्रशिक्षणार्थी बांधवांशी पुन्हा लाईव्ह मध्ये संवाद साधूयात ताई. म्हणजे त्यावेळेला आपल्याला सविस्तर बोलता येईल.
हो आणि हो आणि सर आपले अ, अकोला जिल्ह्याचे अध्यक्ष आहे पवन सर, यांना थोडं म्हणजे मेसेज आपल्या प्रशिक्षणार्थींना द्यायचा आहे सर, तर त्यांच्याशी पण बोला पवन सर.
हो.
हा हा.
सर, उपोषणकर्त्यांसाठी आज टोपी,
हा दीपक हा दीपक सर.
माझं यांना
उपोषणकर्त्यांसाठी एवढ्या कडाक्याच्या थंडीत एक टोपी आणि पायात सॉक्स आणि दोन गाद्या पण आणल्यात झोपण्यासाठी.
गादी.
आता पवन सर बोलतात.
जोशी.
पवन सर.
स्वेटर सुद्धा.
बोला बोला फक्त.
नाही दाखवते ना.
आपले युवा प्रश्न यांनी बघा जे आपले प्रश्न महिलांसाठी जॅकेट पण आणलं आहे, स्वेटर, परत टोपी पण आणली आहे, पायातील हे बघा सॉक्स पण आणलेले आहे
गाद्या.
आणि गाद्यांची पण व्यवस्था केलेली आहे परत आणि
सगळी व्यवस्था इथं जर येत नाही प्रशिक्षणार्थी.
नमस्कार सर.
नमस्कार पवन सर.
जेवण वगैरे झालंय जोशी सर?
होय. आपण आपण जेवलात सर?
बघा, उपोषणाची इथं उपोषणकर्त्यांची स्टेजची सर्व तयारी आहे, जेवणाची, राहण्याची सर्व.
हां, हां. हां, हिना पानसरे म्हणून. हां, हिना पानसरे म्हणून. हां.
कमी आहे फक्त उपोषण समर्थकांची.
हां, कॉर्पोरेशन
प्रशिक्षणार्थी समर्थकांची.
नाही, उपोषण समर्थकांची. आता प्रशिक्षणार्थी शब्द नाही राहिला. काय ते प्रशिक्षणार्थ्यांनो या प्रशिक्षणार्थी, तो विषयच आता बंद करायचा असा.
बरोबर. हा बरोबर. प्रशि प्रशिक्षणार्थी आपण त्यांना म्हणतो जे प्रशिक्षण घेत आहेत. आता प्रशिक्षण घेऊन बरेच कार्यमुक्त झालेत.
नाही झालंय. मोस्ट ऑफ the लोक आता एक शिक्षण विभागातले काही लोक सोडले तर सगळेच लोक आता कार्यमुक्त झाले. ते ऐंशी टक्क्याचा टाटा क्लिअर होतं इथं.
होय.
बघा, आता मी सरांशी सकाळी बोललो होतो एका विषयावर की निर्णय लागू शकतो का, लागला तर कोणत्या पद्धतीचा.